जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या शब्दनाद या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमची श शब्दसखी सौ PallaviAcharya-katekar मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ प्रभूला मनापासून प्रणाम करते. आज मनोबोध या मालिकेमध्ये मनाचे श्लोक क्रमांक सोळा ते वीस यावर निरूपण आपण ऐकणार आहोत. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरे नाजनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणून पुन्हा मागुता जन्म घेते. श्रोते हो, जन्म आणि मृत्यू या माणसाच्या आयुष्यातील आकस्मिक घटना आहेत. आकस्मिक यासाठी की जन्म कधी होईल आणि मृत्यू कधी येईल हे सांगता येत नाही. माणूस ज्यावेळेला बालक म्हणून, अर्भक म्हणून जन्माला आल्यावर बाकीचे हसतात, पण त्याची आई मात्र प्रसूती वेदनांनी विव्हळत असते. हल्ली खरं तर सीझरमुळं या वेदनाही होत नाहीत. माणूस गेल्यावर मात्र सगळेच धाय मोकलून रडतात, पण जे रडणारे आहेत तेही एक दिवस हे जग सोडून जाणारच आहेत. जन्माला आल्यावर जावंच लागतं आणि या जगात काहीही न घेता येतो आणि काहीही न घेता माणूस जातो. पण मधल्या काळामध्ये लोभीपणानं इतकी संपत्ती जमवतो, इतकी माया जमवतो आणि त्याप्रसंगी अनीतीनं वागतोही. माणसाची हाव शेवटपर्यंत संपत नाही आणि म्हणूनच उर्वरित वासनापूर्तीसाठी पुन्हा पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून माणसाला प्रवास करावा लागतो. अंते गती सा गती असं म्हटलं जातं. म्हणजे मृत्यूच्या क्षणी जो विचार असतो, जी वासना असते, त्या विचाराला अनुसरूनच पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि म्हणूनच आपल्याकडे म्हटलेलं आहे ना की पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा मातेच्या उदरामध्ये आपल्याला जन्म घ्यावा लागतो त्या वासनापूर्तीसाठी. आणि मग त्या गर्भवास जो आहे तो गर्भवास आहे तो इतका किळसवाणा आहे की पुन्हा पुन्हा हा गर्भवास नको असं मनाला समजावतात समर्थ.
आपल्याकडे गदिमांनी खूप छान गाणं लिहिलेलं आहे. पोटापुरता पसा पाहिजे, नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. आणि याला अनुसरूनच हिंदीमध्ये एक वाक्य आहे की वक्त से पहले और किस्मत से ज़्यादा कभी किसी को नहीं मिळता. त्यामुळं कितीही आटापिटा केला, आपण कितीही प्रयत्न केले तरी ज्या गोष्टी आपल्या नशिबामध्ये नाहीत त्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत. किंबहुना त्या गोष्टीचा अट्टहास आपण एका ठराविक काळानंतर सोडून द्यायचा असतो. आणि म्हणूनच आपल्याला जे आपल्यासाठी जे योग्य आहे तेच परमेश्वर आपल्यासाठी करत असतो आणि म्हणूनच त्याची वेळ आल्यावरच आपल्याला ते मिळतं. पुढे बघूयात. मनी मानवा व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होवोनी जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. आयुष्य हे अनसर्टन आहे. समर्थ सांगतात की आयुष्य अनसर्टन आहे, अनिश्चित आहे. आज आपण बघतो आत्ताच्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्या भारतामध्ये घडत आहेत. अनिश्चितता एक निर्माण झालेली आहे. त्यामुळं काही घटना जीवनामध्ये अचानक घडतात आणि मग आपण त्याच्यावरती विचार करत बसतो की त्या का झाल्या, बरं माझ्याच बाबतीत त्या घडल्या का घडल्या, याचे तर्कवितर्क लावत आपण बसतो. पण खरं सांगू का तर याला काहीही उत्तर नाही. हे दैवयोग आहेत आणि कर्मभोग असतात. आपण कधीतरी कुठेतरी कोणत्या तरी जन्मामध्ये त्याचं बीज पेरलेलं असतं आणि त्याचे फलनिष्पत्ती कर्माच्या माध्यमातून, भोगाच्या माध्यमातून होत असते. चांगलं पेरलं तर चांगलंच पीक येतं. बघा, साधी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कृष्णाच्या बोटाला दुखापत झाली, रक्त आलं. द्रौपदीनं अंगावरच्या साडीचा तुकडा फाडला आणि त्या हरीच्या बोटाला तिनं तो साडीचा तुकडा बांधला. द्रौपदी बांधते चिंधी हरीच्या बोटाला, आपल्या सगळ्यांना ते गाणं माहिती आहे. आणि ही साधी गोष्ट वरवर जरी वाटली तरी त्याची परतफेड द्रौपदीच्या वस्त्रहरणावेळी कृष्णानं महावस्त्र तिच्या अंगी लपेटून केलेली आहे. सुदामा आणि कृष्ण यांची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही कथा माहिती आहे, पण तरीही मला असं वाटतं की दृष्टांत दाखल ती इथं सांगणं गरजेचं आहे. सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुदामा आणि श्रीकृष्ण हे दोघंही शिकत होते. एक दिवस काय झालं, गुरुमातेने त्यांना लाकूड फाटा आणायला जंगलामध्ये पाठवलेलं होतं. पण आता हे दोघं जण जंगलामध्ये लाकूड फाटा आणायला जाणार आहेत, त्यामुळं त्यांचे पाय दुखतील, चालून चालून जंगलामध्ये काम करून करून त्यांना भूक लागेल, म्हणून सांदीपनी ऋषींच्या पत्नीने, गुरुमातेने त्यांना थोडेसे पोहे सुदाम्यासोबत बांधून दिलेले होते आणि दोघेही निघाले जंगलाच्या दिशेने. चालून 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 थकले. भगवान श्रीकृष्ण थकले आणि सुदाम्याला म्हणाले, सुदाम्या अरे मला खूप थकायला होतंय बरं का, त्या झाडाखाली आपण बसूयात, मी तुझ्या मांडीवर झोपू का थोडा वेळ? सुदामा म्हणाला, हो हो हरकत नाही. आणि मग श्रीकृष्णांनी सुदाम्याच्या मांडीवरती छान डोकं ठेवून छान वारा सुटलेला होता आणि श्रीकृष्णांना तिथे झोप लागली. बरं, श्रीकृष्णांना झोप लागली पण इकडे सुदाम्याच्या पोटात कावळे ओरडत होते, त्याला खूप भूक लागलेली होती. पण आता भूक लागली, आता कृष्णाला सोडून कसं खायचं, पण तरी भुकेला त्याला टाळता येत नव्हतं. म्हणून त्यानं पाहिलं की गुरुमातेने आपल्याला काहीतरी खायला दिलेलं आहे बरं का. त्यानं उघडलं तर त्याच्यामध्ये दही पोहे होते. सुदामानं सुदामा म्हणाला की नाही, थोडेसे पोहे खायला काय हरकत आहे, त्यातलं थोडे मी खातो आणि थोडे कृष्णाला ठेवतो. पण झालं असं की सुदाम्यानं थोडे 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 म्हणता म्हणता सगळे पोहे संपवून टाकले. मधल्या वेळेमध्ये सुदाम्याची मांडी हलली आणि श्रीकृष्णांना जाग आली. श्रीकृष्णांनी डोळे उघडले, म्हणाले, सुदाम्या काही खातोस का रे? नाही, मला कसला तरी आवाज येतोय. सुदामा म्हणाला, काही नाही रे, मी विष्णू सहस्रनाम जपतोय, त्याचा आवाज तुला आला असेल. अर्थात भगवान असते, त्यांना हे सगळं कळालेलं आहे. पुन्हा श्रीकृष्णांनी डोळे मिटले आणि श्रीकृष्ण झोपी गेले. उठल्यानंतर लाकूड फाटा गोळा केला आणि सुदाम्याला विचारलं, अरे गुरुमातेनं काहीच खायला दिलं नाही का रे आपल्याला, काहीतरी दिलं असेल ना? सुदामा खजील झाला आणि सुदामा म्हणाला, हो हो दिलेलं होतं, पण मी ते खाऊन संपवलं, माझ्याकडून मला खूप भूक लागलेली होती आणि त्याच्यामुळं मी ते खाल्ले पोहे. त्याच्यानंतर मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुदाम्याने ते पोहे कशा पद्धतीने त्याला परत करावे लागलेले आहेत. पुढची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सुदामा पुन्हा काही वर्षानंतर गरिबीमुळे श्रीकृष्णाच्या घरी आलेला होता. श्रीकृष्णाने त्याचे पाय चेपलेले होते, हे लक्षात घ्या. त्याचं कारण सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये श्रीकृष्णाचे पाय सुदाम्याने चेपून दिलेले होते, थकलेले होते श्रीकृष्ण, आणि हे सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी परत केलेलं आहे सुदाम्याचे पाय चेपून. त्याच्यामुळे पुन्हा सुदाम्याने येताना ती पोह्याची पुरचुंडी आणलेली आहे आणि ती श्रीकृष्णांना परत केलेली आहे. कितीही वर्षांनी, कितीही काळांनी तुम्हाला ते कर्म हे कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे पूर्ण करावं लागतं, त्याची परतफेड करावी लागते. इतकंच या गोष्टीचं खरं तर मर्म आहे. आणि मग याच्या पुढची गोष्ट जी आहे ती सांगणार आहे, पण खरं सांगायचं तर असं हे वर्तुळ आहे कर्माचं. तुम्ही ज्या बिंदूपासून ते कर्म चांगलं असो किंवा वाईट असो ते सुरू केलं केलं असेल तर त्याच बिंदूपर्यंत येऊन ते कर्म पुनश्च एकदा पूर्ण होतं. हा कर्माचा सिद्धांत ज्याला समजला तो कधीही जीवनातील सुखदुःखाचा शोक करत बसत नाही. जे शोक करतात त्यांना समर्थांनी मतिमंद असं म्हटलेलं आहे. गीता सांगते ना, सुखदुःख समे कृत्वा लाभा लाभौ जया जयौ. लोकमान्य टिळकांचा मुलगा प्लेगमध्ये गेलेला होता. आपल्या सगळ्यांना ती कथा माहिती आहे. केसरीचा अग्रलेख टिळक लिहित होते आणि त्यांच्यासमोर एक गृहस्थ बसलेले होते. काही माणसं आली आणि त्यांनी सांगितलं की टिळक सगळी तयारी झालेली आता आणि आता निघायचं आपल्याला. ते गृहस्थ म्हणाले, कोण गेलंय का? टिळक शांतपणाने म्हण म्हणाले, माझा मुलगा गेला या प्लेगच्या साथीमध्ये. त्या गृहस्थांना इतकं हे वाटलं, टिळक तुम्हाला दुःख नाही का झालं, तुमचा पोटचा मुलगा गेलेला आहे या साथीमध्ये? तेव्हा टिळक म्हणाले, हाडामासांचा गोळा होता तो, गेला. इतकं अध्यात्म, इतकी भगवद्गीता आणि इतकं हे तत्वज्ञान आपल्या मनामध्ये झिरपलं पाहिजे, हा या खरं तर कथेमागचा एक विचार आहे आणि हा मोठा विचार आहे. अध्यात्म इतकं खोलवर रुजलं पाहिजे आणि मग नेमकी आशा कशाची धरावी मनानं? समर्थ पुढच्या श्लोकामध्ये याचं उत्तर देत आहेत. मना राघवे वीण आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. आशा धरायचीच असेल तर ती रामाची धर, असे समर्थ सांगतात. अहो देवाकडेच मागायचं ना, इतर कोणाकडे कशाला मागायचं, इतर कोणाकडे कशासाठी हात पसरायचे? उगाच कोणाची तरी उगाच कोणाची तरी ऐऱ्या गैऱ्याची धन्यता गाण्यात काही अर्थ नाही आहे. नको त्या लोकांसमोर हांजी हांजी हुजरेगिरी करून जीवन व्यर्थ घालवू नका, असं समर्थ सांगतात. एखाद्याच्या मागे जग जातं म्हणून तुम्ही जाऊ नका. माणूस कधी धोका देईल हे सांगता येत नाही, पण देव मात्र तसा वागत नाही. देवाला तुम्ही जरी कधीही धोका दिला, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मनासारखं काही माणसांच्या आयुष्यामध्ये घडत नाही आणि मग देवानी असं केलं, देवानी तसं केलं. अहो पण देवाला तुमचं वाईट करून काय करायचं आहे? हा इतका साधा प्रश्न आपल्या मनामध्ये कधी निर्माण होतो का? देवाच्या दयेला, दातृत्वाला कधीही अंत नाहीये. देवाला भक्ती पाहिजे, प्रेम पाहिजे आणि देव भक्ताची जातपात धर्म काही पाहत नाही. आपल्या सगळ्यांना माहीत, संतांची उदाहरणं माहीत आहेत. संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, इवल्याशा खारुताईच्या मदतीनं प्रभू श्री रामचंद्र भारावले. शबरीची उष्टी बोरं त्यांनी खाल्ली. अशा सगळ्यांना सामावून घेत त्यांनी पराक्रम गाजवला. वेद पुराण ज्या भगवंताची लीला गातात त्या भगवंताची कीर्ती गाणं हीच खरं तर मानवी जीवनाची धन्यता आहे. समर्थांनी मनाला काही नियमसुद्धा घालून दिलेले आहेत बरं का. पुढे पाहूया. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. समर्थ मनाला काही नियम घालून देतात.
कधीही खरेपणा सोडू नकोस आणि खोटेपणाचा आधार कधीही घेऊ नकोस. काही वेळा आपल्यावर अशी वेळ येते बरं का, की काही चांगल्या कारणासाठी आपल्याला थोडंसं खोटं बोलावं लागतं, पण तसा तो घ्यावा, पण कारण नसताना उगाचच खोटेपणा करणं हे काही योग्य नाही. एक खोटं बोललं तर ते लपवण्यासाठी पुन्हा खोटेपणाचा आधार आपल्याला घ्यावा लागतो. खोट्याची सवय लागते. बघा, देवाने जीभ दिली ती चांगलं खाण्यासाठीच नाही तर या जिभेनं चांगलं आणि खरं बोलावं म्हणून ती दिलेली आहे. जीभ हे केवळ ज्ञानेंद्रिय नाही तर ते कर्मेंद्रिय सुद्धा आहे. एखाद्याला आपण वाईट बोललो, काय होतं? भांडण लागतं किंवा समोरची व्यक्ती दुखावली जाते. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, उचलली जीभ लावली टाळ्याला. मागचा पुढचा विचार काहीही न करता उगाच काहीतरी बरळणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. जिभेला नेहमी खरं बोलण्याची सवय लावली की ती सवय जात नाही. आणि म्हणूनच आपल्याकडे शाळेत लहानपणापासून सुविचार शिकवले जातात, नेहमी खरे बोलावे. कारण लहानपणापासून हा विचार रुजला पाहिजे. जिभेला सतत नामामध्ये गुंतवून ठेवावं. जिभेवर मिरची किंवा कारलं ठेवलं तर आपण ते थुंकून टाकू, कारण जिभेला ते रुचत नाही. मग एखाद्याच्या मनाला झोंबेल, त्याला वाईट वाटेल असे शब्द आपण तरी का वापरावेत? आपला विचार शांतपणे मांडता येतो. मध्यंतरी मी एका व्याख्यानाला गेलेले होते. काही व्याख्याते मी असे पाहिलेले आहेत बरं का, म्हणजे व्याख्यानाची सुरुवातच शिवीने. जिभेवर सरस्वती असते असं म्हणतात. मग अशा सरस्वती इतक्या घाणेरड्या पद्धतीनं शिवराळ भाषा वापरणाऱ्या, दादागिरीने बोलणाऱ्या माणसांच्या जिभेवर तो सोडाच, पण त्याच्या आजूबाजूला सुद्धा फिरकणार नाही. आणि म्हणूनच अशा दांभिक लोकांपासून सावध राहायला समर्थ सांगतात. पुढे, बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी, निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुखरे दुःख त्या बाळकासी. माणसाचा जन्म होण्याच्या आधीची अवस्था गर्भाशयामध्ये काय असते याचं सविस्तर वर्णन आपल्याला दासबोधामध्ये पाहायला मिळतं. सोनोग्राफी मशीनमध्ये बघा, बाळाची वाढ आणि त्याची हालचाल आपल्याला डॉक्टर दाखवतात, पण त्या बाळाची जी अवस्था त्या गर्भजलामध्ये, आईच्या पोटामध्ये, उदरामध्ये, गर्भाशयामध्ये ते अर्भक असतं आणि त्यावेळेला ते गर्भजलामध्येच फिरत असतं. पण ते गर्भजल कसं असतं तर आईच्या खाण्यापिण्यावरती, आईचा जो अन्नरस तयार होत असतो त्या अन्नरसावरती त्या अर्भकाचं, त्या बाळाचं पोषण होत असतं. मग गर्भजलामध्ये बरं आता ते बाळ ज्या वेळेला पोटात असतं त्यावेळेला त्याला शी शू करता येते का बाहेरच्यासारखी? नाही. त्यामुळे तिथेच ते शू करत असतं, तिथेच ते शी करत असतं. गर्भजलामध्ये त्याची अवस्था होत असते. आणि अशा घाणेरड्या अवस्थेमध्ये ज्यावेळेला तो जीव असतो त्यावेळेला तो त्या परमेश्वराची याचना करत असतो की मला हा गर्भवास नको, मला यातून सोडव, मला इतक्या घाणेरड्या अवस्थेमध्ये राहायचं नाही आहे. पण ज्या वेळेला तो जीव बाहेर येतो, या पृथ्वी लोकावरती येतो, त्यावेळेला मात्र तो जे काही प्रार्थना, जी काही याचना केलेली असते त्यानं गर्भात असताना परमेश्वराची, ती विसरून जातो आणि अर्थातच माया मोह त्याला संपूर्णतः काबीज करते. आणि म्हणूनच आपल्याकडे बघा, बाळ आईच्या पोटातून बाहेर आल्यावर रडतं, पण नंतर काय करतं, नंतर हसायला लागतं ना, कारण त्याला आठवतच नाहीये की मी भगवंताची प्रार्थना कशासाठी केलेली होती. कसं असतं ना की बाळ पोटात फिरतं, मग कधी त्याचं डोकं खाली, कधी पायवर, कधी उलटी सुलटी अशी अवस्था होत असते. आणि मग आईच्या श्वासावर त्याचे श्वास सुरू असतात. कधी आईची म्हणजे नाळ जी आहे ती गळ्याभोवती विळखा घालते तेव्हा त्याचा श्वास घुस घुसमटत असतो. अशी त्या गर्भाची पर्यायानं आपली म्हणजेच माणसाची अवस्था होत असते. आणि तो गर्भवासाचा कोंडवाडा त्याला नको असतो, तो सतत याचना करत असतो त्या गर्भामध्ये असताना भगवंताची. मलमूत्रातच तो गर्भ असतो. आणि म्हणूनच हा किळस वाणा असा गर्भवास नको रे भगवंता असं समर्थ सांगतात. बघा, बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या अंगाला घाण चिकटलेली असते, डॉक्टर ती स्वच्छ करतात आणि स्वच्छ केल्यानंतरच आपल्या हातामध्ये देत असतात. आणि म्हणूनच हा गर्भवास म्हणजे कोंडवाडा आहे असं समर्थ म्हणतात. पण इकडे मात्र आमचे संत तुकाराम माऊली असं म्हणतात, काय म्हणतात की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुकाराम महाराज असं म्हणतात की भगवंता पुन्हा पुन्हा हा गर्भवास आम्हाला हवा आहे, पण कशासाठी, तर तुझं नाम घेण्यासाठी, तुझी कीर्ती गाण्यासाठी, तुझी भजनं गाण्यासाठी. आणि म्हणूनच ज्या वेळेला गर्भ, ज्या वेळेला बाळ हे या मायाजालामध्ये फसतं त्यावेळेला मात्र त्याला भगवंताची आठवण राहत नाही. आणि म्हणूनच संत महात्मे कशासाठी आहेत, तर सतत आपल्याला जागं करण्यासाठी की रे बाबा हा देह तुला मिळालेला आहे, तर हा देह सत्कारणी लाव, सत्कर्म कर, भगवंताचं गुणगान कर, देशभक्ती राष्ट्रभक्ती याच्यासाठी आपला देह झिजव, धर्मासाठी कार्य कर, असं सांगण्यासाठीच खरं तर हे संत समर्थ रामदासांसारखे, ज्ञानेश्वर माऊलींसारखे, संत तुकारामांसारखे संत आपल्याला नेहमी हेच सांगत आहेत आणि सतत जागं करत आहेत. खरं तर आपण आता निद्रिस्त अवस्थेमध्ये आहोत. निद्रिस्त अवस्था अवस्थेमध्ये याचा अर्थ की आपलं मन हे निद्रिस्त अवस्थेमध्ये आहे. आता सध्याच्या काळामध्ये आपण पाहतोय की अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत आहेत, पण अशा वेळी मात्र सजगतेनं डोळसपणे सगळ्या गोष्टींकडे पाहणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच अशा संतांची शिकवण आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाची आहे. मन, मनगट आणि मेंदू खंबीर करण्यासाठी समर्थ रामदास स्वामींसारखे संत आपल्याला या मनाच्या श्लोकातून आपलं मन खंबीर करण्यासाठी सतत सांगत आहेत. आणि म्हणूनच आजच्या काळामध्ये मला असं वाटतं की मनाच्या श्लोकांची खरी गरज आहे. पुन्हा भेटूया मनोबोधच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.